स्मार्ट सिटी प्रकल्पातून अंदाजे सोळा कोटी रुपयांचा खर्च करून सोलापुरातील इंदिरा गांधी पार्क स्टेडियम आंतरराष्ट्रीय दर्जाचं करण्यात आलं. सध्या मुंबईतल्या वानखेडे मैदानापेक्षाही मोठं असलेल्या सोलापूरच्या या मैदानावर आंतरराष्ट्रीय सामने अपेक्षित आहेत. मात्र मागील चाळीस वर्षात सोलापूरमध्ये एकही आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना झाला नाही, हे दुर्दैव. देशाच्या, राज्याच्या राजकारणात सोलापूरचे लोकप्रतिनिधी उच्च पदापर्यंत पोहोचले, मात्र त्यांना सोलापुरातील खेळाडूंसह प्रेक्षकांच्या भावना, अपेक्षा पूर्ण करता आलेल्या नाहीत. नेहमीच टीव्ही समोर बसून आंतरराष्ट्रीय I P L, twenty twenty सामने, कसोटी सामने, विश्वचषक सामने पाहणाऱ्या सोलापूरकरांचे आपल्या मैदानावर एखादा तरी सामना व्हावा असं स्वप्न आहे. स्मार्ट सिटीतून इंदिरा गांधी स्टेडियमचा विकास करण्यात आला. या ठिकाणी सामन्यासाठी मुख्य अकरा तर सरावासाठी अकरा विकेट बनवण्यात आल्या. देशातील मोजक्या शहरांमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची क्रिकेट मैदानं असून यात सोलापूर शहरातील इंदिरा गांधी पार्क स्टेडियमचा समावेश आहे. मात्र सोलापूरच्या मैदानावर मागील चाळीस वर्षात रणजी, देवधर ट्रॉफी असेच सामने पार पडलेत. मात्र अजूनही पूर्णतः सुविधा नसल्यानं मैदान आंतरराष्ट्रीय होऊनही सामने स्थानिक पातळीचे होतात, अशी वस्तुस्थिती पाहायला मिळते.